मी चिया म्हणजे मग त्याच्यात कसं आहे, म्हणजे काय आहे?
म्हणजे अन्यव्यावृत्तीमध्ये एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतांच्या बाबतीमध्ये पूर्ण वचन विश्लेषण देवाने केलेलं आहे.
हां.
कर्मभूमी म्हणजे ज्या ठिकाणी पाप पुण्याची निष्पत्ती आहे अशी जी भूमी आहे त्याला कर्मभूमी असं म्हणतात.
हां. हां.
आणि ही जी भारताची भूमी आहे पाच शते योजन म्हणजे सहा हजार किलोमीटर हिमा सेतूमध्ये ही कर्मभूमी सांगितलेली आहे.
हं. हं. हं.
तर या भूमीमध्ये आपण राहतो ना, तर जेही कर्म करतो चांगले वाईट त्याचे पाप पुण्य नावाचे कर्म लागतात आपल्याला.
हं. हं.
म्हणजे इथे निष्पत्ती आहे म्हणून याला कर्मभूमी असं म्हटलं जातं. आणि आपण जेही काही जोडतो म्हणजे स्वर्गात जायचं, नरकात जायचं, अजून कुठे कुठे चांगल्या वाईट कर्मफळाला जाण्याचं जेवढं काय आहे ते आपण इथे जोडत असतो.
हं. हं.
तसं जसं आपण आपलं घर आहे पूर्ण मोठं, किती मोठं घर असलं तरी तिथे जे काही जेवतो आपण ते जेवण बनवण्याचा एक रूम वेगळा असतो, त्याला स्वयंपाक रूम म्हणतात.
हं. हं. हो. हं.
म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे कुठे आपण स्वयंपाक बनवत नाही पूर्ण घरात.
स्वयंपाक
म्हणजे तसं कर्म जे बनतात पाप पुण्य ते या भूमीमध्ये बनतात. म्हणून हे कर्मभूमी चिया देवता म्हणजे कर्मभूमीची जी अधिष्ठात्री आहे देवता, ती ज्या देवता आहेत त्या आहेत एकूण तेरा कोटी देवता आहेत.
हं. हं.
तर त्या तेरा कोटी देवतासुद्धा देवताच आहे. म्हणजे एवढं पूर्ण एका अर्थाने म्हणायला गेलं तर सहा हजार किलोमीटरची जी पूर्ण जमीन आहे ही कर्मभूमी आहे.
हं.
आणि ही भूमी जिच्या नावावर आहे एक प्रकारे असं चालून ठेव घेऊ आपण, ज्या ह्या भूमीची जी अधिष्ठाती देवता आहे ती सुद्धा देवताच आहे, ती परमेश्वर नाही आहे.
हं. हं.
मग ह्याच्यापेक्षा जी उंच असेल ती तर परमेश्वर असेलच ना.
हं.
मग सांगतात की अष्टव देवयोनी देवता होती.
हं.
अष्टव म्हणजे आठ प्रकारच्या देव म्हणजे दिव्य मूर् म्हणजे त्या ज्या देवतेंच्या मूर्त्या आहेत त्या कोण आहेत, त्या सुद्धा देवताच आहेत, त्या परमेश्वर नाही आहेत.
हं. देवता.
मग त्याच्यापेक्षा ज्या उंच असतील त्या तर असतील परमेश्वर ना.
हं.
सांगतात की अंतराळीची गंधर्व देवता होती, म्हणजे त्यासुद्धा तेरा कोटी देवता आहेत, परंतु तरीसुद्धा त्या म्हणजे हे अंतरिक्ष अंतराळ जे आहेत आणि ते गंधर्व देवता त्यांचं नाव अंतराळीचे गंधर्व हे त्यांचं नाव आहे.
हं. हां. हं.
अंतराळ हे त्यांचं राहण्याचं ठिकाण सांगितलं आहे आणि गंधर्व त्या देवतेचं नाव आहे. तर त्या ज्या काही कला आहेत ना गाण्याच्या वगैरे संगीत, ह्या त्या देवतेंकडनं प्राप्त होत असतात, म्हणून ते सवाई गंधर्व बालगंधर्व असं बोलतात.
हां. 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 हं.
मग त्यासुद्धा कोण आहेत? त्या देवताच आहेत, त्या परमेश्वर नाहीत.
हं.
मग त्याच्यापेक्षा जे उंच आहेत त्या तर देवता परमेश्वर असतीलच.
हं.
मग त्याच्यापेक्षा उंच देवता आहेत स्वर्गच्या, स्वर्गीचे इंद्र, चंद्र आणि सूर्य, ह्या कोण आहेत?
स्वर्गीचे. हं.
यासुद्धा देवताच आहेत, या परमेश्वर नाही आहेत, असं त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आता कधी पण आपण बघू ना, स्वर्गीचे इंद्र, चंद्र, सूर्य हे यांना मुख्य देवता मानले जातात, परंतु त्या मुख्य देवता नाही आहेत, त्या देवताच आहेत.
हो. मुख्य मानलं जातं. हं.
आणि या तेहतीस कोटी देवता आहेत.
हं.
मग त्याच्यापेक्षा उंच जे देवता आहेत ते स्व कैलास वैकुंठीचे हरि हर ब्रह्मादिक. हरी म्हणजे विष्णू, हर म्हणजे महादेव आणि ब्रह्म म्हणजे ब्रह्म.
ब्रह्म. हं.
या एकूण नऊ कोटी देवता आहेत, प्रत्येकाचा तीन तीन कोटी परिवार आहे.
हं. हं.
तर ह्यासुद्धा देवता देवताच आहेत, त्या परमेश्वर नाही आहेत. त्याच्यापेक्षा जे उंच देवता आहेत त्या कोण आहेत?
श्रीराम.
क्षीराब्धीचा शेषशय्या त्या देवता आहे. तर क्षीराब्धी म्हणजे क्षीर म्हणजे दुधासारखं, अब्धी म्हणजे समुद्र, म्हणजे एक प्रकारे दुधाचा समुद्र कसा असतो तशा प्रकारचा तो समुद्र आहे.
हं. हं. हो. हं.
क्षीराब्धीचा शेषशय्या म्हणजे शेषावर शयन केलेला, त्याचं नाव आहे नारायण.
हं. हं.
ती सुद्धा कोण आहे? देवता. त्यांचा सव्वा लाख परिवार आहे सगळा, त्या सुद्धा देवताच आहेत, त्या परमेश्वर नाहीत.
हं.
मग त्याच्यापेक्षा जे उंच देवता आहेत ते अष्टभैरव देवता.
अष्ट.
अष्टभैरव, अष्ट म्हणजे आठ प्रकारचे भैरव, म्हणजे भय म्हणजे भयंकर, रव ज्यांचे शब्द ते बोलतात तर असं भयंकर वाटतं ते, म्हणजे तामस आहेत ते.
हं. हं.
त्यांचं नाव आहे कराळी, विक्राळी, उमापती, पशुपती, सदाशिव, ब्रम्हा, विष्णु, महादेव.
हं.
हे सुद्धा देवताच आहेत. ह्या सृष्टीचा संहारही करू शकतात, रचनाही करू शकतात, अशी त्यांच्याकडे क्षमता आहे.
हं. हं.
असं असून सुद्धा त्या देवताच आहेत, त्या परमेश्वर नाहीत. मग त्याहीपेक्षा ज्या उंच आहेत त्या तर परमेश्वर असतील न.
हं.
विश्वरूप देवता होय म्हणजे हे पूर्ण चराचर जे विश्व आहे, चराचर म्हणजे जड चेतन हे सगळं जेवढं दिसतंय आपल्याला हे विश्व आहे, जग आहे.
हं. हं.
हे जग ज्या देवतेच्या स्वरूपामध्ये सामावलेलं आहे पोटामध्ये, तिला विश्व म्हणून तिला विश्वरूप असं देवता असं तिला नाव आहे.
हं.
ती सुद्धा देवताच आहे, ती परमेश्वर नाही. मग एका ब्रह्मांडाला किंवा एका विश्वाला जिने व्यापलं ती देवता परमेश्वर नाही आहे, परंतु अनंत ब्रह्मांडाला किंवा अनंत विश्वाला जिने व्यापलेलं आहे ती माया तर परमेश्वर असेल ना.
हं. हं.
चैतन्य देवता होय परी परमेश्वर नव्हे. चैतन्य सुद्धा देवताच आहे, परंतु ती सुद्धा परमेश्वर नाही.
नाही.
मग या नव आता ह्या जेवढ्या काही देवता आपण बघितल्या, कर्मभूमी, अष्टदेवनी, अंतराळ, स्वर्ग,
हं.
कैलास.
काय नाही, स्वर्गीचं इंद्र चंद्र स्वर्गीचे बघितलं चौथ्या स्थानाला, कैलास वैकुंठ पाचव्या स्थानाला, शेषशय्या सहाव्या स्थानाला, सातव्या स्थानाला अष्टभैरव, आठव्या स्थानाला विश्व आणि नवव्या स्थानाला माया.
स्वर्गीचे इंद्र चंद्र. हम्म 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 शिरात. हम्म. अष्टभैरव. विश्वरूप. नव चैतन्य.
तर ह्या नवही स्थानीच्या देवता परमेश्वर नाहीत, मग परमेश्वर ते कोण? म्हणून मग सांगितलं चैतन्यापर. चैतन्य म्हणजे चैतन्यापर म्हणजे चैतन्यापेक्षाही श्रेष्ठ.
हम्म.
आता त्याचा अर्थ दुसराही होतो की चैतन्यापर म्हणजे चैतन्याच्या पलीकडे, तर पलीकडे नाही, परमेश्वर सगळीकडे व्यापक असल्यामुळे पलीकडे हा शब्द अर्थ निघ अर्थ निघत नाही.
हम्म.
मग पर या शब्दाचा अर्थ काय? पर म्हणजे श्रेष्ठ असाही अर्थ होतो.
हम्म.
म्हणून त्या ठिकाणी सांगितलं की चैतन्यापर म्हणजे मायेच्या पर, म्हणजे मायेहूनही जे श्रेष्ठ आहेत, म्हणजे सकळ देवतांमध्ये माया श्रेष्ठ आणि मायेपेक्षाही जे श्रेष्ठ आहेत, उपलक्षणे एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता सांगितल्या.
हम्म. हम्म. हम्म.
या दाही देवतेंमध्ये जे श्रेष्ठ आहेत, देवतेंपेक्षा जे श्रेष्ठ आहेत <clears throat> ते आहेत परमेश्वर.
हम्म.
म्हणून त्यांना ईश्वर आपण काय केलेलं, परम ईश्वर असं म्हटलेलं आहे, परमेश्वर असं म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर प्रत्येक देवतेचं तिच्या खालील देवतेवर ऐश्वर आहेच, परंतु ते ऐश्वर तेवढ्यापुरतं तेवढंच आहे, ते जास्त नाही आहे ऐश्वर.
हम्म. हम्म.
सगळ्यात मोठं ऐश्वर, जसं वॉचमॅनवर कोणाचं तरी ऐश्वर आहे पण तो मालक नाही आहे, असं होता होता मॅनेजरचं सगळ्यांवर ऐश्वर आहे, परंतु तरीसुद्धा तो मॅनेजर मालक नाही आहे, कारण की त्या मा मॅनेजरवर पण मालकाचं ऐश्वर आहे आणि त्या मालकावर आता कुणाचं ऐश्वर नाही आहे, तो मालक स्वतःच मालक आहे.
हम्म. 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 हम्म.
तसं परमेश्वराचंच ऐश्वर सगळ्यांवर आहे आणि परमेश्वराचं ऐश्वर कुण परमेश्वरावर कुणाचं ऐश्वर नाही आहे, म्हणून त्यांना परमेश्वर असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म. हम्म.
तर परमेश्वर चैतन्यापर परमेश्वर आणि तो देव जे चैतन्य देवता उपलक्षणे एक्क्याऐंशी कोटी सव्वा दक्ष दहा देवतेंपेक्षा जे श्रेष्ठ आहेत तेच परमेश्वर.
हम्म.
परम ऐश्वर्य अथिला म्हणजे अथिला म्हणजे युक्त, परम ऐश्वर्याने जे युक्त आहेत ते परमेश्वर. तो देव श्री चक्रधर, त्या देवाचं नाव आहे श्री चक्रधर, म्हणजे ज्ञानचक्र शक्तिचक्र ज्यांनी धारण केलेलं आहे.
हम्म.
सकळ जीवाते, सकळ जीवांचं ते रक्षण करतात आणि सकळ जीवाचा उद्धार करतात, अशा प्रकारचं त्यांचं कार्य आहे.
हम्म.
तर ते अन्यव्यावृत्तीचं असं हे विश्लेषण आहे.
दंडवत हो.